social मिडीयावर चाइल्ड पोर्नोग्राफी प्रकाशित केल्याप्रकरणी नगर जिल्ह्यातील 3 जणांविरुद्ध सायबर पोलीस ठाण्यात माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या कलम 67 ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. बाल पोर्नोग्राफी प्रसारित करणाऱ्या संशयितांची माहिती केंद्र सरकारकडून राज्य पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी नगर जिल्ह्यातील 3 इंस्टाग्राम खातेधारकांवर गुन्हा दाखल केला. संशयितांनी इंस्टाग्राम आणि फेसबुकवर अवैध मजकूर पोस्ट केला होता. National Centre for Missing and Exploited Children अर्थात NCMEC या US स्थित संस्थेने केंद्र सरकारला संशयितांची माहिती दिली. केंद्र सरकारने बेकायदेशीर सामग्री अपलोड करण्यासाठी संशयितांनी वापरलेल्या IP पत्त्यांबद्दलची माहिती राज्य पोलिसांना पाठवली. त्या 3 इंस्टाग्राम ID हे नगर जिल्ह्यातील असल्याने त्यांचा अहवाल नगरच्या सायबर पोलिसांना पाठवण्यात आला. त्यावरून सायबर पोलीस ठाण्यात कार्यरत police head constable Umesh Khedkar यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तिघांच्या विरोधात माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या कलम 67 ब अर्थात मुलांना लैंगिकरित्या सुस्पष्ट कृत्ये इत्यादी इलेक्ट्रॉनिक स्वरूपात दाखवणारी सामग्री प्रकाशित किंवा प्रसारित करण्याची शिक्षा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.